उद्घाटक आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब या ठिकाणी वैभवजी पिचड साहेब आपल्या साखर कारखान्या चेअरमॅन सीताराम लायकर साहेब माझी या ठिकाणी बी जी देशमुख साहेब या ठिकाणी सीताराम बांगरे रमेशजी लुटे या ठिकाणी बाबाजी शिंदे या ठिकाणी कपिल पवार साहेब कैलास वाघचौरे जाजेंदर वाघचौरे यशवंतराव वाबाळे दत्ता नवले संजय वाघचौरे शरद भाऊ चौधरी मला आणि या भागातले नेते आमचे मित्र बाजीराव कराडे आणि सर्व कार्यकर्ते बंधुंड बघी ही दोन हजार चोवीसची लोकसभेची निवडणूक आहे आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दोन हजार चोवीसला कोण देशाचं पंतप्रधान ह्याच्यासाठी निवडणूक आहे एक बाजूला नरेंद्र मोदी साहेब आहे गेल्या दहा वर्षाचा कारभार आपल्याला आहे आणि दुसऱ्या बाजूला आता पंतप्रधानचा कॅन्डिडेटच नाही पण एक आघाडीचा नेता म्हणून राहुल गांधी दोघांची तुलना करा तर कोण उच्रेष्ठ आहे मी दहा वर्षाचा नोकाजोखा या मतदारसंघामध्ये मी मांडणार ह्या मतदारसंघामध्ये दोन हजार चौदाला परिवर्तन म्हणून ह्या ठिकाणी मला दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस दोन्ही निवडणुकीमध्ये आपण महायुतीचा युतीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी आपण मला संधी दिली आणि संधीच्या संदर्भात मी दोन तीन गोष्टी चांगला ह्या मतदारसंघामध्ये चौपन्न वर्षे रखडलेल्या निवडणुकीच्या संदर्भात आपण पाणी आणण्याचं भाग्य आणि ह्या भागामध्ये मला असं वाटतंय बाकी अकोला तालुक्यातल्या शेतकरी आणि दानसूर पाणी ज्या भागातून पाणी निर्माण धरण आहे त्या भागातल्या कॅनलच्या रूपाने खाली पाणी देण्याचं दान आणि दानशूर मंडळीने कधी कधी पाणी देताना आपल्या दे शेतीची लुसकान झाली तरी खाली पाणी सोडल्याबद्दल मी सर्व अकोल्याच्या शेतकऱ्यांचं टाळ्या वाजून स्वागत केलं पाहिजे कारण आपण एवढं दिलदार आहे की पाणी वरती आपल्याला पाणी ना मिळत नाही परंतु खाली पाणी देण्याचं काम अकोल्याच्या जनतेने आणि ह्या शेतकऱ्यांनी खाली दिलेल्या कामाला मी खासदार झाल्यानंतर गती दिली आणि पंचेचाळीस वर्षानंतर रखडलेल्या कामाला गती देणारा खासदार म्हणून मी दोन गोष्टीचा उल्लेख करे ह्या मतदारसंघामध्ये उच्चस्तरी काय खासदार ह्या ठिकाणी खरं म्हणायला गेलं की ह्या भागामध्ये मी काम करत असताना उच्चस्तरी कार्य बनवले पण पाण्याची उपलब्धता नसताना तिथे पाणी मिळत नाही म्हणून माझी भूमिका या ठिकाणी घाट मात्याचं एकशे पंधरा टी एम ची पाणी अडवलं तर अकोल्या तालुक्याच्या सर्व शेतकऱ्याला वंचित राहिलेल्या भागाला आपण कायमस्वरूपी पाणी देऊ शकतो संगमनेर असेल कोपरगाव असेल राहता असेल श्रीरामपूर असेल नेवासा असेल कोपरगाव असेल किंवा रावडी असेल ह्या गावाला पाणी देण्याचं भाग्य आहे एकशे पंधरा टी एम सी पाणी समुद्राला जाणार अडवलं तर शेतकऱ्याला न्याय मिळेल आणि म्हणून मला असं वाटतं ह्या भागाच्या दोन तीन गोष्टीचा उल्लेख केला आपल्यामध्ये डोंगराळ भाग आहे आणि रेनच्या सगळ्या भागामध्ये अडचणी होत्या मी बी एस एन टॉवर या ठिकाणी तीस टॉवर बनवण्याचा निर्णय केला आणि ते तीस टावर ह्या भागामध्ये बनवून देखील तयार त्यामध्ये बीएसएल तोट्यात जाण्यामुळे त्या टावरच्या रेंजच्या संदर्भात आहे आता केंद्राने त्याला पैसे दिले त्यामध्ये टावर बनली झाले रेंज उपलब्ध होऊन त्या ठिकाणी काम करेल मी एक उल्लेख करेल मी मी दोन हजार चौदा ला खासदार जलो दोन हजार एकोणीस ला आपण दोन हजार पाचला जायकवाडीला पाण्याचा निर्णय केला त्यामुळे मला असं वाटतं आपण अकोल्या तालुक्यामध्ये जो पूल आहे त्यामध्ये आंदोलन केलं होतं त्या आंदोलनामध्ये मी संध्याकाळी सात वाजल्यापासून पहाटे सहा वाजेपर्यंत हा खासदार ह्या भागातलं खाली पाणी जाऊ नये म्हणून आंदोलन करणारा पाहिला त्यामुळे कम्युनिस्ट पक्षाचे मला ते नवले साहेब होते आणि सावंत साहेब त्या ठिकाणी उपस्थ उपस्थित होते मी पहिला खासदार पहाटे सहा वाजेपर्यंत त्या ठिकाणी बसलो दुसरी गोष्ट म्हणजे ह्या मतदारसंघामध्ये पाणी हवं म्हणून दोन दिवस आझाद मैदानामध्ये उपोषण करणारा पहिला खासदार त्या ठिकाणी जाईकवाडीला पाणी जाऊ नाही म्हणून जायकवाडीचं पाणी खाली जाऊ नाही म्हणून त्या ठिकाणी सड्या गावामध्ये चार चार फळ्या टाकणारा खासदार आणि म्हणून खासदार शेतकऱ्यांच्या बाजूला शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढणारा मी आता आपण बोलले लाईटच्या संदर्भात पूर्ण लाईट बंद केली होती मी नामदार साहेबांना विनंती केली त्यावेळेस पूर्ण लाईट बंद केली होती शेतकऱ्यांनीच आम्हाला सांगितलं होतं पूर्ण बंद करण्यापेक्षा चार चार तास तरी चालव हा या ठिकाणी मी एकच सांगेन की या ठिकाणी नामदार साहेबांनी त्या दिवशी संबंधित अधिकाऱ्याला चार तास लाईट चालू करा म्हणून मी आपली विनंती पुन्हा नामदार साहेब या ठिकाणी सांगेल आपल्या ज्या शेतकऱ्यांची अडचण आहे ते सोडवण्याचा प्रयत्न मी करेन मी नामदार साहेबांना तशी विनंती करतो मी एकच गोष्ट राहतो दोन हजार चौदाला आपण खासदार केलं आणि खासदार करत असताना सर्वांनी मतदान केलं मी दोन हजार चौदाला खासदार झालो त्या जोज भाऊसाहेब वाटच ह्या भागाचे खासदार होते मी सक्रिय माणूस असेल तर मला तुम्ही पाच कोटी रुपये मला पैसे वापरायला दिले माझ्या खिशात पाच कोटी आहे आता पाच कोटी गावाने दोन कोटी लाख मागितले चार लाख मागितले दहा लाख मी पहिले माझ्या खिशातले तर गावाला पाच कोटी देऊ शकतो का आता जरी पाच कोटी खिशातच ठेवले आणि जाताना मला एक कोटी एकतीस लाख रुपये ह्या अखर्चित निधी खासदार म्हणून आणि म्हणून मला असं वाटतं जो सक्रिय काम करणारा खासदार असता तो निधी वापस गेला असता का हा माझा काँग्रेसला पहिला प्रश्न आहे की आघाडीचा तो निधी खर्चित कसा राहिला तो सांगा दुसरी गोष्ट सभामंड म्हणून काम चालणार नाही या ठिकाणी मी उल्लेख करेन मी खासदार झाल्यानंतर योगपण बनवलं बन बन या ठिकाणी लावले सोलर लाईटच्या संदर्भात कोटीचे सोलर लाईट प्रत्येक गावामध्ये लाईटचा बिल ग्रामपंचायतला येणार म्हणून निर्माण केले सोलर पोस्ट शेतकऱ्याला आणि शेत शेतकरी महिला बचत गट असेल शहरातल्या बचत जे गिरायक असेल त्याला न्याय देण्याची भूमिका बावीस कोल्ड स्टोरेज या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आठ नगरपालिकेमध्ये काम आणि म्हणून मला असं वाटतं सर्व जागृत आहे मी राजकीय जीवनामध्ये काम करत असताना दोन गोष्टी मला जाणवल्या की मी खासदार म्हणून काम असताना पंचायत काम करत असताना मी ज्या भागाचा खासदार होतो आमदार होतो मी शंभर शंभर रुपये वर्गणी करून पाचशे रुपये गाडीचं भाडं आणि पाचशे रुपये जो करता येतो त्याला खायला पियाला खर्च मी बोल गावातून एक जरी माणूस आला तरी मी काम करून देण्याची भूमिका आहे मी ती पद्धत बद्ध केली आणि गावातला एक जरी माणूस आला त्याला काम करून देण्याची भूमिका झाली मी ला पंचवीस हजार मतांनी आलो होतो ला मी बेचाळीस हजार मताने आलो नव्याण्णवला दोन हजार दोन हजार चार ला सोनिया गांधीची सभा झाल्यानंतर मी आमदार झालो आणि म्हणून काम केलेली पावती ही मत मतदार आपल्याला देतात परंतु माझ्याकडून एक त्यावेळेस चूक झाली मी लोक काँग्रेसवाले बोलायचे की दहा लोक आले त्यांचे पैसे जातील पण ते चर्चा करतात कशाला खास आमदाराला भेटायला गेलं सभा मंडपाला गेलं काम झालं का झालं मंजूर झाल्यानंतर नाळ फोडायला पाहिजे होता आणि काम झाल्यानंतर उद्घाटन करायला आम्ही कधी पंच्याण्णव ला उद्घाटन केलं नाही या ठिकाणी मी पहिला खासदार जिल्हा परिषदच्या शाळेला कम्प्युटर देणारा खासदार आहे त्या ठिकाणी मंडप देणारा खासदार आहे हायबॅग देणारा खासदार आहे परंतु आम्ही त्यावेळेस वाजवलं नाही आम्हाला वाजवायला पाहिजे होत पंच्याण्णव पासून आम्हाला वाटलं काम केल्यानंतर मत भेटतात आणि मला तिन्ही वेळेस मत दिले चारही वेळेस पाचही वेळेस मतदान केलेलं पण दोन हजार चोवीस ला मला वाटलं की मी पंचायला काँग्रेसच्या वाल्याचं सांगितलं असतं की वाजवायला पाहिजे होता ढोल काय म्हणतात त्याला हा ताशा आणि पिपाणी आमच्या तिन्हीचा वापर कमी झाला पण गावामध्ये आम्ही प्रत्येक गावामध्ये काम नेण्यासाठी तत्पर झालेलो आहे आमच्या कामाच्या रूपाने गावात वाजलो नाही पण दोन हजार चोवीस ला ज्यावेळेस आपण खासदार म्हणून पाठवला त्यावेळेस आम्ही वाजू मी चारच गोष्टीचा उल्लेख करेन देशाचं नेतृत्व पुन्हा कडकड द्यायचं त्या ठिकाणी देशाचं नेतृत्व गेली दहा वर्ष झालं पीएम मोदी साहेब करतात आपल्या देशामध्ये आपल्या भागामध्ये जनजीवन मिशन असेल पंचवीस किलो धान्य मोफत असेल या ठिकाणी आरोग्याचं कवच पाच लाखाचा असेल या ठिकाणी जल जीवन मिशनचे प्रत्येक घरामध्ये पाणी देण्याची भूमिका असेल हे पी एम साहेब मोदींनी साहेब आपण बाहेर गावी गेला तर आपल्याच लक्षात येईल कुठून आला ह्या ठिकाणी हिंदुस्थानातून आला भारतातून आला पंतप्रधान देशाचं नाव जगामध्ये रोशन करणारे पंतप्रधान आहेत आणि म्हणून मला असं वाटतो नेतृत्व पीएम मोदी साहेब करणार आहे आणि म्हणून ही निवडणूक आपण सर्व शिर्डीच्या लोकांनी मतदारांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना पुन्हा एकदा तिसऱ्या वेळेस पंतप्रधान करण्यासाठी खासदार सदाशिव लोखंडे या ठिकाणी शिंदे साहेब असतील देवेंद्र पंडित साहेब असतील या ठिकाणी अजितदादा पवार असतील आणि आपले पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी पुन्हा मला लोकसभेमध्ये एक उमेदवार म्हणून संधी दिली आणि पी एम साहेबांना या ठिकाणी पी एम मोदी साहेबांना एक शिर्डीचं मतदान करण्यासाठी आपण पाठवा ही अपेक्षा व्यक्त करून